मग घरी आलो, 2-3 महिन्यानंतर निकाल आला आणि खरंच माझा गेम झाला होता. तो म्हणला, बघ तुला म्हणलं होतं ना. आता मलाही वाटायला लागलं, सर सचमुच अपना गेम हो गया क्या. 8 दिवसांनी मार्क आले आणि मार्क आल्यानंतर कळलं की मुलाखतीला आपल्याला 50 पैकी 32 मार्क मिळाले. आणि त्या वर्षी जो राज्यात पहिला आला माणूस होता, आमचे नगर जिल्ह्याचेच होते अनंत रामराजे भोसले, उनको 34 मार्क्स आहेत 50 में से. मला कळलं की आपला गेम झालेला नाहीये, आपला गेम आपण केलाय. मराठीकडं, इंग्लिशकडं, लँग्वेजकडं लक्ष दिलं नव्हतं. परत त्याला म्हटलं, तो मला गमतीने भरत आंधळे वगैरे काही नावं ठेवायचं, भरत आला भरत आला, कारण मी भरत आंधळे, विश्वास नांगरे पाटील यांच्या क्लिप सारखा ऐकायचो, नापास झालो कधी रात्रभर बघायचो. आणि आमच्या घरी कोणी आलं, आमच्या घरी कोणी आलं की त्याच्या मित्रांना सांगायचं याच्या नादी नका लागू, हा तुम्हाला पागल करून टाकेल. कारण मला सांगायचं, मी एवढं सांगलं, अभ्यास कर, MPSC अधिकारी होता येईल. मी आजूबाजू बरेच मुलं नादाला लावले होते, पण ते नंतर विचार लागले, सर तुमचं कसं काय होत नाहीये. मग दुसऱ्या वर्षी 2012ला जाहिरात आली, 1090 जागा होत्या सर सेल टॅक्स इन्स्पेक्टर के. तब तक मैं सोच बडी नहीं रखता था. मुझे मला असं वाटत होतं की ST झालं तर लय झालं, आपलं राज्यसेवा अपने बस की बात नाहीये, न्यूनगंड सब सब खुद को कम समजता था. मग 1090 जाहिरात आली, मनात ठरवलं 1090 पैकी आपल्याला 100 मध्ये आलं पाहिजे तरच आपला अभ्यास आहे, आपण कसं पण ते यादीत बसू असं मनात वाटून गेलं. मित्रांना सांगितलं, ते आता मला सांगतात की त्यावेळेस आम्हाला तुझा ओव्हर कॉन्फिडन्स वाटला होता की असंच बोलतोय म्हणजे जाऊ दे असं. नंतर चांगला अभ्यास केला, प्रिलिम मेन्स, आणि त्यावेळेस मग 85 वर रँक मिळाला. आणि माझा जे मनातलं ठरवलं होतं 2012ला ST झालो. आणि माझ्या भावाला विचारलं, आता आपला गेम झालेला नाही बरं का, आपला सिस्टम. त्याला वाटायला लागलं हाय राव सिस्टीम पारदर्शक चाललेली आहे आणि आपला भाऊ करतोय काहीतरी. मग त्याच वर्षी राज्यसेवेकडे मग कसं होतं, माणसाला एक पोस्ट मिळाली का कॉन्फिडन्स वाढतो. थोडं पाणी पितोय, माझं तोंडच बंद होतंय सारखं, बोर झालं तर फक्त एक 10 जणांनी हात वर करा मी थांबेल. 2012ला मग काय झालं, ST झालो होतो आणि राज्यसेवेची पण प्रिलिम मेन्स आणि मुलाखतीला पोहोचलो. परत माझ्यातला हिरो जागा झाला, म्हटलं आता आपलं होईल आणि आपण क्लास 1 होणार. घरी पण सांगितलं भावाला, आईने सगळ्यांना सांगून टाकलं आता आपला मुलाखतीला गेलाय. परंतु काय झालं, त्या मुलाखत काय होतं, जे एकाच 3 पट मुलं बोलवलेलं असतं, जितने पोस्ट भरणे के त्याच्या 3 पट मुलं बोलवलेले. मग मी जास्त हिंदी नको मारायला, भावना चालू, भावना प्रभावी झाल्या का बुद्धी चालत नाही, हे शिका.
आणि होम ग्राउंड आहे त्यामुळे मी जास्त वेळ बॅटिंग घेतोय, त्याचा गैरफायदा घेतोय खरं तर. आणि मग 2012ला काही माझं नाव निवड यादीत नाव आलं नाही. भावाने काही दुर्लक्ष केलं की कारण त्याच्या दृष्टीने मी एसटी होणंच लय होतं. आई पण म्हणायची नको येडावाणी करू, कशाला लोक येडे झालेत लय. पण मी सोडायला तयार नव्हतो, कारण नगरमध्ये पोस्टिंग मिळाली होती, पत्नी शिक्षिका होती, पत्नीचा पण खूप सपोर्ट आहे. त्या प्रकरणावर मी येणार आहे. मागे ती नाराजी व्यक्त केली होती तिने की तुम्ही माझं काही सांगत नाही. 2013ला परत पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, मुलाखत, परत यादीत नावच नाही आलं. पण मी काय मनातून हार मानायला तयार नव्हतो. 2014ला एसटी झालो आणि मित्र काय मिळाले की म्हणे जाऊ दे, तू शिक्षक होता, मी शिक्षक होतो, माझी बायको शिक्षिका, तुझी बायको शिक्षिका, कशाला अभ्यास करतो, तुला नगरला पोस्टिंग मिळाली, मला मिळाली, झालो मी त्याच्या याच्यात आलो, मी उसके बहकावे में आ गया मी. आणि तसंच जाऊन बसलो प्रिलिमला 14ला 2 मार्कांनी पूर्वपरीक्षा अनुत्तीर्ण झालो. परत भरत आंधळे, परत आपले नागरे पाटील, परत गरुड झेप. म्हणलं नाही राव, हे आपलं नाही, आपल्याला पुढे जायला पाहिजे. त्या मित्राला हळूहळू टाळू लागलो. परत 15ला अभ्यास केला. 15ला आमचे मित्र बाबुराव जाधव इथं आलेले आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. 37 वर्षांचा तरुण आहे पण अजून अभ्यास करतोय. आणि ह्या ज्या टाळ्या आत्ता वाजतायत ना, पुढच्या वर्षी त्यांच्यासाठी वाजतील याची मला खात्री आहे. जसा मिल्खा सिंगचा मित्र किंवा कोच त्याला म्हणाला होता, जिन परिंदों को आसमान छूना होता है वो पेड़ पौधों से दिल नहीं लगाया करते, तसं त्यांनी मला सांगितलं होतं की आता तुला अभ्यास करायचा आहे. 15ला आम्ही दोघंही मुलाखतीला पोहोचलो आणि सर पॅनलवर असतातच, म्हणजे नगरचे मुलाखती मुंबईला होतात आणि सर स्थानिकला तिथं मोठ्या पदावर आहे, त्यामुळे सर असतात. मॅडम म्हटले तसं आम्हाला सरांना पाहिल्यावर थोडंसं बरं वाटायचं. म्हणजे सर काही फेवर करत नाही जे मी सांगतो की माझ्या या वर्षीच्या मुलाखतीचं मी थोडं सांगणार आहे, त्यावरून कळेल तुम्हाला. मग 15ला झालं, मुलाखत झाली, परत लेखीमध्ये कमी मार्क होते, मुलाखतीला थोडे कमी आले आणि मुलाखत देऊन घरी आलो. घरी आल्यानंतर पत्नीने विचारलं, काय काय विचारलं, प्रत्येकाची बायको विचारतच असते, म्हणजे तुम्हाला नाही कोणाला अनुभव जास्त, कारण सगळे येत असतील. मला विचारलं काय काय विचारलं, मी म्हटलं एक प्रश्न चांगला विचारला होता. सर कोण होते त्या वर्षी, मोरे सरांनी विचारलं होतं खाजगी शाळा चांगल्या आहे की सरकारी शाळा चांगल्या आहे. तर मी थोडंसं बोधरेशनमध्ये सांगून टाकलं खाजगी शाळा चांगल्या आहे. मग पत्नीने सांगितलं तुमचं यावर्षी काय अवघड दिसतंय मला. मी म्हटलं कसं काय अवघड, तुला काय कळत नाही म्हणले MPSC, तू काय नको सांगू, आपला निकाल येणार आहे, क्लास 1 होणार आहे. माझा आत्मविश्वास काय हवेतच असणार. झालं, ती पण काय बोलली नाही, ती म्हणली असं निकाल आल्यावर बघू याचा बेत. निकाल आला, परत क्लास 2 पण नाही झालो, यादीतच नव्हतो.
परत विचार केला, आपली बायको सांगते म्हणजे काहीतरी मुद्दा असेल राव, माघार घेऊया आणि तिला विचारूया तुला असं कसं काय वाटलं होतं. परत तिला विचारलं की तू सांग ना कसं काय म्हटलं होतं त्यावेळेस की नाही होणार म्हणून. ती म्हटली तुम्ही शिक्षक होते? म्हटलं हो. मी पण शिक्षक आहे. हो. तुम्ही माझ्या शाळेत आले का? म्हटलं नाही आलो. मग तुम्ही वाईट शिक्षक होते का? म्हटलं नाही. मग तुम्ही डायरेक्ट कसं काय सांगता खाजगी शाळा चांगल्या? समाजामध्ये कोणतेही ब्लॅक अँड व्हाईट नसतं असं मला तिने सांगितलं. म्हणजे मी खरं तर उत्तर तिनेच सांगितलं, काय सांगायला पाहिजे होतं, काही खाजगी शाळा चांगल्या आहेत, काही सरकारी शाळा चांगल्या आहेत, हे रिअलिस्टिक उत्तर होतं, हा बॅलन्स मत होतं. ते जर त्या वर्षी मी दिलं असतं, सर कोण होते, मला 45 मार्क आले, मला कळून चुकलं की आपला गेम आपण हाताने करतोय, दोष कुणाचाच नाहीये. मग मला कळलं की चांगले उत्तर कसे द्यायचे असतात, बॅलन्स. पत्नीकडून कोचिंग ना. मग या वर्षीची मुलाखतीचा किस्सा, या वर्षीची मुलाखत तर खूपच रंगली होती. पहिलाच माझा नंबर होता, सरांना आठवत असेल. खूप म्हणजे एक मॅडम होते आणि सर होते आणि देशमुख सरांचं पॅनल होतं. मी गेलो वगैरे सगळं झालं आणि सर त्या दिवशी मूडमध्ये होते. सर प्रत्येक माझ्या उत्तराला गुगलीच टाकायचे. आता सर आले म्हणून सांगतो काय झालं, मला अध्यक्षांनी विचारलं तुमच्या नगर जिल्ह्यामध्ये इतके अत्याचार आणि वगैरे कसं काय होतात. मी आपलं नेहमीचं एक उत्तर तयार केलेलं होतं. मी सांगितलं सर आमचा जिल्हा जागरूक लोकांचा जिल्हा आहे आणि म्हणून आमच्याकडे कोणत्याही जाती जमातीने काही केलं वाईट तर ते आम्ही लपून ठेवत नाही, उघड्यावर पाडतो. मग सरांनी गुगली टाकली, अच्छी बात है, आपके नगरकर इतने जागरूक है, फिर आपके MLA MP सब गुंड लोग कैसे होते. आता घाम पुसायची पाळी माझी आली. तरी थोडंसं आवरलो आणि म्हटलं की सर जागरूक लोकांचा थोडीशी एक समस्या असते की ते आपापसात जास्त चर्चा करतात, परंतु निवडणूक लढवायची वेळ येते तेव्हा ते निवडणुकीला उभे राहत नाही आणि बाहुबली लोकांसमोर ते राहत नाही. मग सरांनी परत मला थोडंसं बोलतं काढण्यासाठी टाकलं.